नमस्कार मैत्रिणींनो, आज मी आषाढ अमावस्येनिमित्त म्हणजेच दीपपूजेनिमित्त रांगोळी काढणार आहे. देवाच्या समोर आपण ही रांगोळी काढणार आहोत. ही रांगोळी काढणं हे शुभचिन्ह, शुभ प्रतीक आहे. आपल्या इथे प्रत्येक कार्याकरता आपण शुभ कार्यात आपण रांगोळी काढतो. रांगोळीला आपल्या इथे सजीव मानलं जाते. आपण तिला स्वाशीन मानतो आणि त्यामुळेच रांगोळी काढली की लगेच आपण तिला हळदी कुंकू वाहतो. तर असा आपला हा रांगोळीचा महिमा आहे. आता मी आषाढ अमावस्येची रांगोळी काढणार आहे. अमावस्या म्हटली की अंधार असतो, त्याचं प्रतीक म्हणून या रांगोळीत आकाशाचं प्रतीक म्हणून निळा आणि अमावस्येचं प्रतीक म्हणून मी काळा रंग वापरणार आहे. तर आता मी काळा रंग वापरत आहे. प्रत्येक बाईने सणासुदीला आपल्या घरी देवाच्या पुढे, दरवाजात, गेटच्या पुढे नक्की रांगोळी काढावी. रांगोळी काढल्याने आपल्या मनाला आनंद होतो आणि पाहणाऱ्यांना सुद्धा नेत्रसुख प्राप्त होते. रांगोळीचा महिमा हा आपल्या धर्मशास्त्रात अनादी काळापासून सांगितलेला आहे. लग्नकार्य असो, मुंज असो, दिवाळी, दसरा, गणपती, दुर्गा ह्या सगळं कार्यात आपल्या इथे रांगोळी काढण्याची पद्धत आहे. एवढंच काय तर शाळेच्या मैदानावर खेळ असतील, कुठे समारंभ असेल तिथे सुद्धा आपण रांगोळी काढतो आणि काढायला हवी. आज आषाढ अमावस्येनिमित्त मी दिव्याची रांगोळी काढत आहे, कारण आजच्या दिवशी दीपपूजनाचं विशेष महत्त्व आपल्या धर्मशास्त्रात सांगितलेलं आहे. त्यामुळं मी दिव्यांची रांगोळी काढीत आहे. रांगोळीमध्ये निळा, काळा, केशरी, पिवळा, पांढरा आणि मयूरपंखी असे रंग आपण वापरणार आहोत आणि ते रंग वापरून नेत्रसुख मनाला आपल्या प्राप्त होणार आहे. अमावस्येला काळोख असला तरी दीप अमावस्या ही आपण प्रकाशात आणि उजेडाचं प्रतीक म्हणून साजरी करतो.
प्रत्येक शुभ कार्यात आपल्या इथे दिवा लावण्याची, दिवा तेवत ठेवण्याची पद्धत आहे. तर चला तर मग मी ही रांगोळी पूर्ण करून घेते. सध्या पावसाळा सुरू आहे, त्यामुळं आपण बाहेर तर रांगोळी काढू शकत नाही, पण घरात आपल्या सोयीच्या ठिकाणी देवघराच्या पुढे आपण रांगोळी नक्कीच काढू शकतो. आज अमावस्येच्या पूजेनिमित्त देवासमोर छान रांगोळी काढण्याचा योग आला, त्याबद्दल मला अत्यंत आनंद होतो आहे. नाहीतर रोज आपण आपल्या दैनंदिन कामाचीच हे करावं की ते करावं याचीच वर्गवारी करीत असतो, पण कधीतरी देवाकरता आपण वेळ काढतोय, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आज अमावस्या, दीपपूजा, त्यानिमित्त मी देवाची पूजा करायला घेतलेली आहे. आता देवघरावर चौरंगावर लाल कपडा अंथरून आपण हे आहेत. आजच्या दिवशी आपण दिवे घासून पुसून धुवून स्वच्छ करून घ्यावेत. नंतर चौरंगावर खाली तांदूळ घालून त्यावर दिवे ठेवावे आणि त्या दिव्यांची रीतसर हळद, कुंकू, अक्षदा वाहून पूजा करावी. सर्वप्रथम समोर श्री गणेशाची पूजा करावी, त्यांना हळदी कुंकू आणि अक्षद व्हावं, पुष्प अर्पण करावं. तर मी गणपतीची पूजा करून घेतलेली आहे. आता आपण दिव्यांची पूजा करणार आहोत. आपण वर्षभर जे दिवे वापरतो त्या धातूंच्या दिव्यांना धुवून पुसून घासून स्वच्छ करून घेतलेले आहे आणि आजच्या दिवशी किमान 5 दिव्यांची पूजा करण्याचा आपल्याकडे प्रघात आहे. त्यानुसार मी चांदीचे, तांब्याचे आणि पितळेचे दिवे पूजेकरिता घेतलेले आहेत. आता मी त्यांना हळद, कुंकू, अक्षद वाहून पूजा करत आहे आणि नंतर त्या सर्व दिव्यांची ज्योत लावणार आहे. आणि असे दिव्यांना वस्त्र अर्पण करावं. घरच्या एक दिव्याला सर्व दिव्यांचं प्रतीक म्हणून आपण वस्त्र अर्पण करणार आहोत. सर्वच दिव्यांना आपण हळद, कुंकू, अक्षत ही वाहून घेणार आहोत. ही पूजा घरच्या गृहिणींनी मनोभावे करायची असते. प्रत्येकाकडे दीपपूजनाची वेगवेगळी पद्धत आहे, त्यांनी त्या त्यानुसार ती पूजा अवश्य करावी आणि दिव्याला मनोभावे नमस्कार करावा.
आमच्याकडे 5 दिव्यांची पूजा करण्याची पूर्वापार पद्धत आहे. त्यानुसार मी 5 दिव्यांची पूजा करीत आहे. आता सर्व दिव्यांच्या ज्योती मी प्रकाशमान करत आहे. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मूर्तिहार, दिव्याला देखून नमस्कार, दिवा लावला देवा, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार गोपाळकृष्णाशी, दीपक ज्योती परब्रह्म, दीपक ज्योती जनार्दन, दीपो हर तुम्हे पाप, संध्यादीप नमस्तुते, अशी आपल्या शास्त्रात दिव्याची स्तुती केलेली आहे. आजच्या दिवशी आपण ही प्रार्थना म्हणून दिव्यांची स्तुती अवश्य करावी, कारण या दिव्यांनीच आपलं आयुष्य, आपलं जीवन हे प्रकाशमान होत असतं. अशा ह्या दिव्यांना माझा नमस्कार असो. काळोखाला दूर करण्याचं काम आपल्याकडे लावणारी छोटीशी पंती आणि दिवा करतो, म्हणून तिचं आपल्या शास्त्रात अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता दिव्याला मी वस्त्र अर्पण करीत आहे. पावसाळ्यात आपण दिव्यांची करत असलेली ही पूजा आपल्या मनाला आनंद देते आणि सुखावून जाते. बाहेर रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, घरी दिव्यांचं पूजन सुरू आहे. आता या दिव्यांना आपण गुळाचा नैवेद्य करणार आहोत. तर सर्व दिवे प्रकाशमान झाल्यावर त्यांना आपण हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा परत एकदा करणार आहोत. आधी आपण दिवे तेवण्याच्या आधी त्यांना हळदी कुंकू अक्षत वाहून घेतली. आता दिवे तेवल्यावर आपल्याला हळदी कुंकू अक्षत आणि फुलं वाहून त्यांची मनोभावे पूजा करायची आहे. हे दीपदेवता, आमच्या जीवनात असाच प्रकाश निर्माण कर, अशी आम्ही दिव्यांच्या चरणी प्रार्थना करीत आहोत. आणि ह्या दिव्याच्या प्रकाशाने आमचा भारत देश सदैव उजळत राहो आणि आम्हाला प्रेरणा देत आहो, अशी मी प्रार्थना करत आहे.
एक सुबक रांगोळी मी दिव्यांच्या समोर काढलेली आहे. आता घरचे दिवे मालवले आणि फक्त दिव्यांच्या प्रकाशात घर किती छान आणि प्रसन्न दिसते. आजच्या दिवशी दिव्यांच्या पूजनाने अलक्ष्मी घरातून जाते आणि लक्ष्मीचं आपल्या घरी आगमन होते, अशी आपली आख्यायिका आपल्या धर्मग्रंथात सांगितलेले जाते. तर लक्ष्मी माते, तुझं आमच्या घरात स्वागत आहे, अशी आम्ही या दिव्यांची प्रार्थना करीत आहोत. आमच्या सर्व पृथ्वीवर सदैव प्रकाशमान राहो अशीच याचरणी प्रार्थना. मी प्रतिभा तुमचं माझ्या या ब्लॉगमध्ये मनोपूर्वक अभिनंदन आणि स्वागत करीत आहे.